सहा जून दोन हजार चोवीस रोजी नागपूर रेल्वे स्टेशन प्ला परिसरातून प्लॅटफॉर्म नंबर चारवरून एका सहा महिन्याच्या बाळाचं अपहरण झालेलं होतं त्या अनुषंगाने ज जे आर पी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नो अपहरणाचा गुन्हा नोंद करण्यात आला गुन्हा दाखल करून तात्काळ याचा तपास करण्यात आलं माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अक्षय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनात तसेच मान्य एस डी साहेब सोनवाने सर यांच्या नेतृत्वात आणि पी आय काशीद मॅडम प्रभारी अधिकारी यांच्या नेतृत्वात पथकं तयार करून तात्काळ आरोपींचं आणि बाळाचा शोध घेतला असता बाळ हे मंचेरियाल राज्य तेलंगणा येथे आरोपीसह मिळून आलेले आहेत आणि त्याचं सध्या बाळ सुखरूप आहे ते त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात ता आलेले आहेत बा दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं असून त्याचा चौ त्याचा तपास पुढं चालू आहे चोवीस तासाच्या आत पोलिसांनी बाळाला आणि आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि यामध्ये बाकी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्यांनी त्यांच्याशी मैत्रीव केली किंवा कसे या, या संबंधाने सुद्धा तपास सहा जून दोन हजार चोवीस रोजी नागपूर रेल्वे स्टेशन प्ला परिसरातून प्लॅटफॉर्म नंबर चारवरून एका सहा महिन्याच्या बाळाचं अपहरण झालेलं होतं त्या अनुषंगाने ज जे आर पी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद अपहरणाचा गुन्हा नोंद करण्यात आला गुन्हा दाखल करून तात्काळ याचा तपास करण्यात आलं माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अक्षय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनात तसेच मान्य एस डीप साहेब सुनवाने सर यांच्या नेतृत्वात आणि पी आय काशीद मॅडम प्रभारी अधिकारी यांच्या नेतृत्वात पथकं तयार करून तात्काळ आरोपींच